छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आज वार्ड क्रमांक 17 मध्ये महाराज साहेब आणि नगराध्यक्षाचे उमेदवार अमोलजी मोहिते उपस्थित आहेत आणि सर्व मान्यवर उपस्थित आहेत. मला वार्ड क्रमांक 17च्या बाबतीत महाराज साहेब थोडक्यातच मी बोलणार आहे, तुम्हाला जायचं आहे. पण वार्ड क्रमांक 17 मध्ये आत्तापर्यंत आम्ही तुमच्या माध्यमातून आणि तुमच्या आशीर्वादानं केलेली काम आहेत. सगळं काय केलंय हे तुम्ही केलंय. मग तर आम्ही तुमच्या मागं लागून महाराज साहेब हे काम करायचं ते काम करायचंय म्हणून हे सगळे कामं झालेली आहेत, महाराज साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत, हे सगळ्यांना माहीत असून दे. पाण्याची 36 कोटीची स्कीम आपली विलासपुरा, गोळीबार आणि शाहूनगरची स्कीम 100% पुढच्या 2 महिन्यात ती पाण्याची स्कीम चालू होणार आहे. सगळ्यांना घरोघरी पाणी व्यवस्थित वेळेत मिळणार आहे. रस्त्याचे काम, लाईटची कामं जवळजवळ माझ्या हिशोबानं 36, त्याच्यात पाठपुरावा असेल. माझ्याबरोबर माझी बहीण उभी आहे, निकमताई, पूनम निकमताई ह्या उभे आहेत. यांना बी माझ्यावर 4 वर्ष झाले काम करते, तिला बी प्रचंड बहुमतानं आपण निवडून द्या. मला समोर बसलेल्या सर्व नागरिकांना एवढंच सांगायचं आहे, उपस्थित असलेल्या सगळ्यांना सांगायचं आहे, ज्येष्ठ असू दे, युवक असू दे, मी तुमचा छोटासा कार्यकर्ता आहे. मी नगरसेवक झालो तुमच्या आशीर्वादाने, 100% महाराजांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने नगरसेवक होणार आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे, मी कायम कार्यकर्ता म्हणून राहील. नगरसेवक झालो म्हणून मला डोक्यात काही दोन शिंग येणार नाहीत, पण मी 100% मी विलासपूरचा आणि तुमचा, मी गांधी मैदानावर काहीतरी बोलला दादा, पण दादाला एवढंच सांगायचंय, माझ्या नेत्यानं मला धंदा तरी शिकवला, तुम्हाला कुठला धंदाच नाहीये, पण तुम्ही आमची माप काढताय, काढा दादा, आमचं काय म्हणणं नाही, पण माझ्या नेत्याने मला सक्षम केलंय. अमोल मोहितेसारखं बाळासाहेब खंदारे तिथं उदाहरण आहे. माझ्या नेत्यावर जो असेल त्याची सक्षम सगळ्या गोष्टीचं, आर्थिक असू दे, राजकारणी असू दे, सगळ्या गोष्टीत माझे नेते करू शकतात. म्हणून ह्या जागेवर आम्ही जे उभे हे आमच्या नेत्यामुळे उभे. तुमच्याकडे काहीच नाही, फक्त तुम्हाला बोलायचंच काम आहे. चांगली गोष्ट आहे, तुम्हाला माझ्या शुभेच्छा, चांगलं बोलला माझ्याबद्दल, त्याबद्दल तुम्हाला बी शुभेच्छा. महाराज साहेब, मी कमळ चिन्ह उभा आहे. कमळ चिन्ह ह्या इथं माझ्या वार्डात कमळ चिन्हाचीच काय काय कार्यकर्ते, काय जवळचे माझे मित्र माझ्या विरोधात प्रचार करतात, पण त्यांना बी मला खास करून सांगायचंय, मित्रांनो, मी कमळ चिन्ह उभा आहे, मी भाजप पक्षाचा उमेदवार आहे. मला तुम्हाला नम्र विनंती करायची, सगळ्यांना हात जोडून सांगायचंय, मी कमळ चिन्ह उभा आहे, दुसऱ्या कुठल्याही चिन्हावर नाही. आणि अधिकृत उमेदवार मी आणि पूनमताई आहे, हे सगळ्यांना माहीत असू दे. जसं किरवेताई म्हणल्या, कुणीतरी महाराज साहेब स्पीकरला
शिवेंद्रराजे भोसले तसेच उदयनराजे भोसले यांनी भाजपच्या माध्यमातून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे आणि या उमेदवारीला आम्ही सार्थ करून दाखवू असं मी तुम्हाला इथं आवर्जून सांगतो. आताच फिरोजभाईंचं भाषण झालं. फिरोजभाई जवळजवळ 20 ते 25 वर्ष माझ्याबरोबर आहेत. साताऱ्यात आल्यापासून त्यांचा आणि माझा संबंध आहे. पण त्यांची काम करायची एक हिरिरी जर पाहिली आपण तर कोणतंही काम करताना ते वाद पण घालतात आणि पण काम पण करून घेतात. म्हणजे एक लहान मुलगा जसा हट्ट करतो तसा हट्ट करून तो म्हणजे महाराजांच्या मागं असू देत किंवा कोणाच्या पण मागं असू देत काम करून घेतात. त्यांचं काम जर पाहिलं गेलं तर तुम्ही कोविडमध्ये तुम्ही इथल्या लोकांनी पाहिलं असेल, कोणत्याही गोष्टीचं त्यांनी इथं कमी पडून दिलं नाही. दूध असू देत, भाजी असू देत, अन्नधान्य असू देत किंवा हॉस्पिटलायझेशन असू देत, या सगळ्यासाठी त्यांनी म्हणजे माझी लोकं, माझा वॉर्ड, माझा प्रभाग असा माझ्या बहिणी, माझे भाऊ असं करून त्यांनी कामाच्या पाठीमागं लागून कामं करून घेतलेली आहेत. महाराजांना माहिती आहे की कसं हट्ट ते करतात आणि कसं कामं करून घेतात. ह्याच्या पुढं सुद्धा त्याच पद्धतीनं कामं करतील ह्याची मी ग्वाही इथं आपल्याला देतो. पूनमताईंच्या बाबतीत सांगायला तर पूनमताईंचं सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून बरीचशी कामं चालू आहेत. त्यांचं पण सामाजिक काम तेवढंच मोठं आहे. आता शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्हाला जी उमेदवारी महाराजांनी दिलेली आहे, एवढे उमेदवार असताना सुद्धा माझं त्यात त्यांनी सिलेक्शन केलं उमेदवारीसाठी. तर माझा एकंदरीत नगरपालिकेचा अभ्यास किंवा नगरपालिकेचा माझा एक्सपिरियन्स हे पाहून त्यांनी मला उमेदवारी दिली आणि ती नक्कीच मी सार्थ ठरवील.
राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आपल्याला या प्रचार सभेच्या निमित्तानं मार्गदर्शन करतील. हात वर करून महाराज साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवूयात आणि ऐकूयात त्यांचं या प्रचार सभेमधील हे संबोधन.
मंत्री महोदय, दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार, परमनंट आमदार, युवा आमदार, युवकांच्या गात श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेबांचा, माननीय श्री फिरोजभाई पठाण यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. आज सातारा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं प्रभाग 17 मध्ये आज आपली ही प्रचार सभा कॉर्नर मीटिंग होते आणि या प्रचार सभेला आपले भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री अमोलजी मोहिते आज इथं उपस्थित आहेत. तसेच आपल्या प्रभागातले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मान्य फिरोज पठाण, त्याचबरोबर आपल्या दुसऱ्या उमेदवार सौ पूनमताई निकम आणि त्यांचे सर्व सहकारी आज इथं स्टेजवर उपस्थित आहेत. त्याचबरोबर या प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे मान्य आनंदराव कंचे, मान्य बाळासाहेब खंदारे, मान्य बाळासाहेब पिसाळ, जयेंद्र चव्हाण, अभय जगताप, बाळासाहेब मामुलकर, महेश कुलकर्णी, रवी माने, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी सदस्य वनिताताई कनेरकर, आशुतोष चव्हाण, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी अरुणाताई बनगर, रघुनाथ मोरे, भीमराव यादव, रामचंद्र पंडित, निळकंठ पाटील यांनी या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यशस्वी व्हावे म्हणून ज्यांनी थांबण्याचा निर्णय घेतला त्या रुपालीताई घाडगे, वैष्णवीताई कदम, त्याचबरोबर आपल्या सुवर्णाताई पाटील, या तिघींचं पण मी आणि त्यांच्या समर्थकांचं पण मी मनापासून आभार मानतो की त्यांनी पार्टीबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. आणि नक्कीच ताई आम्ही म्हणजे ठीक आहे, आपल्याला या वेळेला संधी आम्हाला देता आली नाही, पण नक्कीच आपण केलेल्या त्यागाची दखल भारतीय जनता पार्टी घेईल, पक्ष नेतृत्व घेईल आणि आपल्याला नक्कीच पुढच्या याच्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं चांगल्या ठिकाणी काम करण्याची संधी ही पक्षाकडून आणि जे काही आपले वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याकडून आम्ही सर्वजण मिळून आपल्याला मिळवून देऊ, हा शब्द या मीटिंगच्या निमित्तानं आपल्याला देऊ इच्छितो. त्याचबरोबर उपस्थित असलेल्या आपल्या मसुजी मॅडम, उज्ज्वला निंबाळकर, प्रशांत नरवडे, आपल्या धर्मवीर युवा मंचचे अध्यक्ष आणि सर्वच उपस्थित राजू शेडगे पाटील आमचे कारखान्याचे संचालक, हे सर्व आपण समोर बसलेले भारतीय जनता पार्टी आणि मान्य फिरोजभाई, मान्य सौ आपल्या पूनमताई यांच्या प्रचारासाठी आणि या दोन्ही उमेदवारांना आणि अमोल मोहितेंना येत्या 2 तारखेला मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्यासाठी निर्धार करून आलेले आपण सर्व या विलासपूर परिसरातील बंधू भगिनी, वडीलधारी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज आपली निवडणूक ही आता तशी अंतिम टप्प्यामध्ये यायला लागली आहे. राहिले मला वाटते 4 ते 5 दिवस या निवडणुकीला राहिलेले आहेत आणि नक्कीच आज शहराचं वातावरण आपण बघा, आज या सातारा शहरामध्ये भारतीय जनता पार्टी एक हाती सत्ता ही आपली स्थापन करणार आहे हे चित्र सातारा शहरामध्ये आपल्याला सर्व प्रभागांमध्ये बघायला मिळेल. आज भारतीय जनता पार्टी ही आपण बघत आलोय की विकास कामावर, प्रगतीवर भर देणारा आपला पक्ष आहे. आपल्याला कुठेही म्हणजे नुसतं सत्ता पाहिजे, पदं पाहिजे, पदं भोगायची किंवा त्याच्यातनं स्वतःचं काही वाढवत न्यायचंय, स्वतःच्या प्रॉपर्ट्या वाढवायच्यात, असं भारतीय जनता पार्टीमध्ये अजिबात होत नाही, चालत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कार्यकर्त्यांच्या ताकदीवर, जे केडर असतं त्याच्या ताकदीवर पक्ष वाढवायचा आणि पक्षाची ताकद वाढल्यानंतर सत्ता जी आहे ही सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी, सर्वसामान्यांच्या भल्यासाठी मिळालेली सत्ता वापरायची, ही भूमिका भारतीय जनता पार्टीनं नेहमीच घेतलेली आहे, हे आपण कधी बघू शकता. आज आम्ही ज्या भाजप पक्षामध्ये काम करतो, आज या पक्षाचे सगळ्यात प्रमुख आमचे नेते म्हणजे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, दुसरे आमचे राज्यातले नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. या दोघांचं पण आपण बघा काम करण्याची पद्धत, त्यांची देशाबद्दल असणारं विजन, मुख्यमंत्र्यांचं राज्याबद्दल असणारं विजन, या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी विचार करण्यासारख्या या लक्षात घेतलं पाहिजे. आज असे कणखर नेतृत्व आपल्याला भाजपच्या माध्यमातून देशाला आणि राज्याला मिळाले. आज जी गोष्ट सर्वसामान्यांसाठी, आपल्या शहराच्या प्रगतीसाठी, जिल्ह्याच्या प्रगतीसाठी जी करणं गरजेचं आहे, त्याच्यावर कधीही आपली नेते मंडळी दोनदा विचार करत नाहीत. जो निर्णय योग्य आहे तो निर्णय घेऊन टाकतात आणि त्याची अंमलबजावणी सुरू करतात. हे आपण अनुभव अनेक वेळेला घेतलेले आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण अशा म्हणजे प्रामाणिक, त्याचबरोबर हे दूरदृष्टीचं हे करणारे अशा नेतृत्वांबरोबर काम करतोय. आता आपली जबाबदारी आहे की आपल्याला सुद्धा आपल्या सातारसाठी या नेतृत्वांबरोबर आपण राहिलोय, आपण त्यांच्याबरोबर काम करतोय. त्यामुळे नगरपालिका सुद्धा ही भाजपच्या विचाराची आणि भाजपच्या नावाची म्हणा किंवा भाजप पक्षाची ही नगरपालिका आपल्याला स्थापन करायची हे आपण.